Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. हो घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. ओढ लागना शिवार, ओढ लागणार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलवते रेत. तुझ्या नावाविण नसे काही ठाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, माया युगे 28 होती तुझी वारी अखंड, काय झाला अपराध, झाला लेकरांसी दंड. युगे 28 होती तुझी वारी अखंड, काय झाला अपराध, झाला लेकरांसी दंड. कर सावट हे दूर, जनमना देऊ भारी, यंदा तरी लेकरांना घडो पंढरीची वारी. कसा भरला सारागे आता पाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला.
कशी उघड्या डोळ्यांनी तुझी आबाळ पाहीन, सांग कसा आरामात बाळा वैकुंठी राहीन. आता सोडून पंढरी ठाई ठाई मी असतो, बघ तुझा जनार्दन आता जनात वसतो. तू संकटात असता कसा बसेन मी स्वस्थ, सांग रोज रस्त्यातून कोण घालतो रे गस्त, दवाखान्यातून करी कोण धावाधाव खास, कोण बांधतो रे आस, कोण पुरवितो श्वास. लीला तुझ्या सावळ्याची तुला ठेवले डांबून, की हे काळाचे सावट जावे निघून लांबून. पिल्ला माझ्या काही काळ आता घरट्यात राहा, कलिकाळाचे संकट कसे निवारतो पहा. पदोपदी रे तोवर तुझी काळजी वाहीन, साथीत या साथ द्याया बघ इथेच राहीन. सारे निवारून मग पंढरीस मी जाईन, बाळा चंद्रभागे तिरी तुझी वाट मी पाहीन. बाळा चंद्रभागे तिरी तुझी वाट मी पाहीन.
तुझा इसर न व्हावा. माझे माये, माझे माये, माझे माये ग, तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग. माझे माये, माझे माये, माझे माये ग.
महायुतीची पूर्ण ताकद ही भैयांच्या उमेदवाराच्या पाठीमागं आम्ही उभा केलेली आहे. त्यामुळं मला तर वाटतंय नुसतं सांगली जिल्ह्यातच नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्यानं निवडून येणारे सीट कुठले असेल तर ते आमचे सहकारी बंधू सुहास भैयांचे असेल. एवढ्या शुभेच्छा त्यांना मी देतो.
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन.
एकटा सुहास बाबर करू शकत नाही, त्याला तुमच्या मदतीची आवश्यकता आहे. तुम्हाला कोणाला तरी माझ्या वडिलांची भूमिका पार पाडावं लागेल, तुम्हाला माझ्या काकीची भूमिका पार पाडावं लागेल आणि समोर बसलेल्या सगळ्या तरुण मुलांना अमोलराव, तुम्हाला माझ्या भावाची भूमिका पार पाडावं लागेल.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
है रात की सुरंग, भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव. माटी ने तेरी आज पुकारा, धरती ये पूछे बारंबारा. लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव. ओ विजयी भव. है रात की सुरंग, भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव. माटी ने तेरी आज पुकारा, ये पूछे बारंबार, लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव. ओ विजयी भव.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.